मित्रांनो, मी तुमच्यासाठी आपला jalna जिल्ह्यावर आधारित आणखी काही प्रश्न घेऊन आलेलो आहे. कृपया आपल्याला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा पहिला प्रश्न आहे, jalna जिल्ह्यातून वाहणारी मुख्य नदी कोणती? गोदावरी. गोदावरी नदी jalna जिल्ह्याच्या कोणत्या दिशेस वाहते? दक्षिण सीमेवरून पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. jalna जिल्ह्याच्या उत्तर भागातून वाहणारी नदी कोणती? पूर्णा. jalna जिल्ह्यातील पूर्णा नदीच्या उपनद्या कोणत्या? खेळणा, धामणा, गिरजा आणि जीवरेखा. jalna जिल्ह्याच्या मध्यातून वाहणारी नदी कोणती? दुधना. jalna जिल्ह्यातील दुधना नदीच्या उपनद्या कोणत्या? कुंडलिका व कल्याण. jalna जिल्ह्याचे हवामान सामान्यतः कसे आहे? उष्ण आणि कोरडे. jalna जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत? आठ. jalna जिल्ह्यातील तालुक्यांचे नावे काय आहेत? jalna, अंबड, घनसावंगी, परतूर, बदनापूर, मंठा, जाफराबाद, भोकरदन. jalna जिल्ह्यात आढळणारी खनिजे कोणती? बांधकामासाठी लागणारा दगड व नदीकाठची रेती.